आणि अनफॉर्च्युनेटली असं झालं की जस्ट लास्ट मंथला त्याचे आजोबा 19 तारखेला एक्सपायर झाले.
अरे बाबा, बघितला असता.
मी म्हणजे जाताना सांगून गेले की ओम, काही झालं तरी तू इव्हेंट करायचा. म्हणजे हॉस्पिटलच्या बेडवर असतानाही ते त्याच्या वडिलांना विचारायचे, तो करतोय ना स्विमिंग असं.
हां
बेडवर असताना शेवटच्या क्षणाला पण त्यांनी तेच सांगितलं की किती किलोमीटर झाले याचे आजचे, तर आम्ही त्यांना सांगायचो किती, म्हणजे त्याचं आणि म्हणजे त्याचं आणि आजोबांचं बॉन्डिंग खूप जास्त होतं.
हां, म्हणजे थोडक्यात आता मला सांगायला आवडेल की तो आज त्याची बाबांची इच्छा पुरा करायला निघालेला आहे.
आणि हो.
आणि हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण नेहमी लहान मुलांना मोबाईलच्या आहारी जाताना बघत असतो आणि आपण विचार करतो की मुलं फक्त मोबाईलच्या आहारी जात असतात, पण असं नसते. बरीच मुलं असे नवीन नवीन पराक्रम, नवीन नवीन इव्हेंट्स, नवीन नवीन कार्य करत आहेत आणि तसाच एक इव्हेंट, एक धाडसी पराक्रम या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ओम बंगाले, 8 वर्षाचा मुलगा, आज एक धाडसी पराक्रम करायला निघाला आहे. तोच म्हणजे 17 किलोमीटरचा सागरी अंतर, Atal Setu to Gateway of India. तर तोच सर्व काय प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गेला आता सध्या 2 वाजलेत, आता आम्ही मोरा जेट्टीवरती आहे. त्याला कमेंट बॉक्समध्ये शुभेच्छा द्या. असे सर्व काही सोले तुम्हाला दाखवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्लॉग आणि सर्व फॅमिलीला भेटूया. जय शिवराय मित्रांनो. तर या थंडीमध्ये, या कडकडीच्या थंडीमध्ये तो हा प्रवास करायला निघाला, तर त्याला आपल्याकडून शुभेच्छा. त्याची मम्मी आणि त्याचे पप्पा आहेत. मम्मी, नाव आपलं
माझं नाव कीर्ती, कीर्ती बंगाळे.
आणि काय सांगाल या क्षेत्राकडं कसं काय वळला तो?
ॲक्च्युली सांगायचं तर त्याचे वडील आणि त्याचे आजोबा त्यांना खूप म्हणजे स्विमिंगचं वेड होतं आणि त्याच्या आजोबांमुळेच तो स्विमिंगला जायला लागला.
हां
ते सोबत न्यायचे आणि तसंच त्याचा स्विमिंगचा प्रवास चालू झाला. मग नंतर माने सरांच्या गायडन्सने वगैरे तो जसं जसं त्याचं स्विमिंग वाढलं तसं सर म्हणाले आता तो इव्हेंट करू शकतो, तसा तो प्रिपेअर आहे.
हां
मग तसं आम्ही त्याला पुढे पुढे इव्हेंटसाठी रेडी केलं. त्याने जस्ट एप्रिलपासून लर्निंग बॅच चालू केली.
हां,
नंतर ॲडव्हान्स करत करत तो आता जस्ट आम्ही त्याचं जानेवारीत हे करतो, इव्हेंट करतोय.
इव्हेंट करतोय. आणि पहिल्यांदा हा समुद्रात उतरणार आहे ना?
हो, पहिल्यांदा. त्याच्या आधी जस्ट प्रॅक्टिसला जायचा, पण पहिल्यांदा करणार आहे.
प्रॅक्टिस. सर्वात पहिले त्याला पाण्यामध्ये कोण घेऊन गेला? पप्पा काय आजोबा काय कसा काय, म्हणजे तो क्षण सांगा मला.
पहिले त्याला आजोबाच घेऊन गेलेले. ते दोघं, ते स्वतः स्विमिंग करत होते ओम बरोबर, आणि ते आणि हे असं दोघं उतरलेले.
आजोबा घेऊन. हां, आणि तेव्हा आजोबा जेव्हा याला स्विमिंगला घेऊन जात होते किंवा कंटिन्यू जात असेल सॅटर्डे संडे जेव्हा जेव्हा सुट्टी भेटेल तेव्हा तुमच्या मनामध्ये कसं चालायचं का ते?
हां, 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 हां. म्हणजे भीती वाटायची, कसं करतो, काय करतो.
हां
म्हणजे मी तर सतत माने सरांना विचारायची पण, करतोय ना व्यवस्थित? ते स्वतः पण बघायचे.
हां,
आणि अनफॉर्च्युनेटली असं झालं की जस्ट लास्ट मंथला त्याचे आजोबा 19 तारखेला एक्सपायर झालेत असं.
अरे बाबा.
ते आजारीच होते.
आणि जर थोड्यासाठी असते तर त्यांनी हा पूर्ण इव्हेंट बघितला असता.
हां. आणि त्यांनी म्हणजे जाताना सांगून गेले की ओम, काही झालं तरी तू इव्हेंट करायचा. मी याच्यासाठी म्हणजे तू हे करू नको, ड्रॉप करू नको, तू कर, कंप्लीट कर.
बरोबर.
म्हणजे हॉस्पिटलच्या बेडवर असतानाही ते त्याच्या वडिलांना विचारायचे, तो करतोय ना स्विमिंग असं.
हां, म्हणजे आजोबांना पण भरपूर आवड होती स्विमिंगची.
एवढं त्यांना म्हणजे शेवटच्या हां. हो.
आता वडिलांकडे जाऊया.
कुणाल बंगाळे.
काय सांगाल मुलाबद्दल? हा पराक्रम तो करायला निघालेला आहे आणि तेव्हा तुम्हाला म्हणजे पप्पांकडून तुम्हाला तर स्विमिंग येत असेल, तर काय सांगाल?
हो, मला येतं.
आता मुलगा पण तुमच्या पावलावर पाऊल टाकतोय, कसं वाटतंय?
नाही, फार छान वाटतंय, पण माझ्यापेक्षा जास्त ॲडव्हान्स येतो.
हां
म्हणजे मी तर पण एवढं नाही केलेलं आहे. मला स्विमिंग येतं, पण कधी समुद्रात तर कधी स्विमिंग नाही केलेलं आहे.
हां
पण हां, पूलमध्ये मी नेहमी करायचो. आणि तेच जसं हिने सांगितलं, <clears throat> बाबांचीच जास्त होतं. आणि अगदी ते बेडवर असताना शेवटच्या क्षणाला पण त्यांनी तेच सांगितलं की किती किलोमीटर झाले याचे आजचे, तर आम्ही त्यांना सांगायचो किती.
हां.
म्हणजे त्याचं आणि म्हणजे त्याचं आणि आजोबांचं बॉन्डिंग खूप जास्त होतं.
म्हणजे थोडक्यात आता मला सांगायला आवडेल की तो आज त्याची बाबांची इच्छा पुरा करायला निघालेला आहे
आणि हो.
आजोबा.
आणि थोड्या दिवसात त्याचा बड्डे देखील येणार आहे.
हो.
हो, 11 तारखेला बड्डे.
तर माझ्याकडून तुला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय सध्या मनामध्ये काय चाललंय त्याच्याकडे द्या. ओम आहे आपल्यासमोर, सध्या मनामध्ये काय चाललंय?
माझ्या मनामध्ये चाललंय, मला इव्हेंट करायचा आहे, पण कमी वेळात करायचं आहे मला इव्हेंट.
हां, कमी वेळात करायचं त्याला हा इव्हेंट. काय तुझा टार्गेट वगैरे आहे?
हो आहे.
काय टार्गेट आहे तुझा?
तू 2 आवरमध्ये करेल.
2 तासामध्ये त्याला 17
तो ट्राय करणार.
हां.
किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार, ट्राय करणार आहे. त्याला आपल्याकडून शुभेच्छा.
हां.
आणि हा तर तुझी पहिली पायरी आहे, याच्यानंतर तू तुझा 16 तुझा इव्हेंट सुरूच ठेव, ठीक आहे?
हो.
शुभेच्छा तुला माझ्याकडून. चला मित्रांनो, निघालो आपण मोरा जेट्टीवरून अटल सेतूच्या दिशेला. आपल्याला कमीत कमी 1 तास लागेल इकडून जायला. सर्व फॅमिली, फ्रेंड्स, संतोष दादा, त्याचा मुलगा राज, जय शिवराय.
जय शिवराय सर्वांना.
थोड्या दिवसापूर्वी वाढदिवस झाला त्याचा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
मयेकर सर आहेत, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
संतोष दादा आहे, जय शिवराय. त्यांच्या गप्पा चालू आहे, त्यांना डिस्टर्ब केला मी. चला, आपली बोट साई माऊली, नवीन बोट.
बोथ साईड ब्रीथ करतो, पण तुला कुठे पाहिजे बोट?
म्हणजे
बोट हे बघ, आपली स्विमिंग इकडे आहे, इथून आपण स्टार्ट घेणार, तिथे जाणार.
हा,
ओके, समजलं ना? 2 ते 2.5 तासात स्विमिंग संपली पाहिजे काय, पण एका रिदम मध्ये कर.
ते तुझ्या राईट कळलं का?
ओके, असं फास्ट एकदम नको आणि एकदम स्लो पण नको. ओके, समजला ना? डेली प्रॅक्टिस कशी करतो आपण समुद्रात, स्विमिंग पूलला, त्याच एकाच रिदमने स्विम करायचं. ओके, लाव गॉगल आणि कॅप वगैरे घे.
हां, टाईट झालं का?
बघ आता बघ.
बरोबर
ओम आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे, वॅसलीन वगैरे लावून.
तू नेहमीच सारखी रोजची प्रमाणे कर. रोज हात नाही लावायला लागायचं तुला.
हा, फिरव तिकडे.
चल.
ठीक आहे, ओम
झाला का?
ठीक आहे.
एकदम मस्त स्विमिंग करायची. ओके, तेवढं गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया, जय.
चल चल बाबा, चल
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
चल चलो.
मोरया. टोल मासा, टोल मासा. <laughs> ओमच्या इव्हेंटसाठी ऑब्झर्वर सर आलेले आहेत, मयेकर सर आपल्या समोर आहेत. सर त्याचा ऑफिशियल जम्प टायमिंग सांगतील आपल्याला.
त्यांनी ते 4 वाजून 23 मिनिटांनी जम्प घेतली.
4 वाजून 23 मिनिटांनी त्याचा हा इव्हेंट सुरू केलेला आहे आणि फायनल टाइम जेव्हा गेटवेला तो पोहोचेल, हा प्रवास पूर्ण करेल, तेव्हा ऑफिशियल टाइम ते डिक्लेअर करतील.
तेच.
ओके, जय शिवराय सर.
जय श्री.
ओमचा सागरी प्रवास सुरू आहे. 4:23ला प्रवास त्यांनी सुरू केला होता, आता 5:23 झालेले आहेत. जवळपास 1 तास पूर्ण झालेला आहे प्रॉपर आणि 4 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पूर्ण केलेला आहे. आता सर्व आहेत, कोच वगैरे सतत त्याच्यासोबत आहेत.
हा चल, ये ये. काय नाही, मस्त करतोय, चल चल. काय नाही, कचरा आहे ओम, लक्ष नको देऊ.
भरपूर कचरा येतोय, भरपूर कचरा येतोय,
तू ये पुढे, मी बघतोय.
त्याच्यामुळे त्याला थोडा बाचकायला होतोय.
हा ये ये, मी बघतोय, चल.
हे बघा, हे बघा, आणि डॅडी त्याला फुल सपोर्ट करतायत.
काय नाही, काय नाही, चल ये, हात मार, हात मार, चल संपला, चल ये, हात मार आता. हा मार हात.
हा गेला बघ कचरा, आता सगळा गेला.
गेला कचरा गेला. हात लांब मार, लांब लांब मार हात, आता कचरा नाहीये. हा चल चल, गुड गुड,
गुड गुड गुड, चल चल, गेला कचरा बाबू, चल छान, आलं जवळ आलं बघ, चल चल.
आता नाहीये कचरा. हा आता नीट हात मार.
आपल्या समोर बघताय ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडिया आणि इकडं या बाजूला ओम दिसते तुम्हाला. आणि 2 तास होऊन गेले, 2 तास 20 मिनटं जास्त झाले असतील आणि त्याचा प्रवास सुरू आहे. हे बघा, आपण एका लॉन्चवरती थांबलो होतो वॉशरूमसाठी. ताज हॉटेल लॉन्चसुद्धा आली आणि इकडं ओमचे डॅडीसुद्धा आहेत.
अच्छा अच्छा,
डॅडी, ओ डॅडी, ओमकडेच लक्ष आहे त्यांचा देखील.
हा हा,
कसं वाटतं आता फायनली तो प्रवास पूर्ण करणार आहे, 2.5 तासामध्ये बहुतेक त्याचा होऊ शकते प्रवास. कसं वाटतंय?
नाही फार छान वाटतंय. त्याला खूप कॉन्फिडन्स होता आणि खूप फास्ट स्विमिंग करतोय तो. म्हणजे वाटलंच नव्हतं की तो एवढा फास्ट आणि एवढा कॉन्फिडेंटली करेल. त्याला बराच कचरा वगैरेचा पण सामना करावा लागला, थोडा घाबरला होता मध्ये, पण त्याने कॉन्फिडेंटली हा प्रवास पूर्ण करायच्या मार्गावर आलेला आहे तो आता.
बरोबर. आणि आता तुम्हाला कसं वाटतंय?
मला फार छान वाटतंय, म्हणजे प्राऊड फील होतोय त्याच्यासाठी की एवढ्या कमी वयामध्ये त्याने एवढं सगळं चांगलं केलेलं आहे.
हा, ओके ओके, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
हो हो हो,
या बाजूला घे. तुम्ही असं दाबून याच्यात
आलो आलो आलो, जवळ आलो एकदम.
फास्ट कर, गेटवे आलाय.
ओम फास्ट, गेटवे आलाय. ये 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 लवकर चल.
थांबा जरा.
त्याला येऊ द्या, त्याला येऊ द्या, त्याला स्वतःहून.
हा सर, केला.
हो माने सर,
त्याला वरती उभा राहिल्यावर हात लावा, तोपर्यंत हात लावू नका.
येऊ द्या, येऊ द्या, त्याला उभा राहू द्या.
वरती उभा राहा, वरती डेकवर उभा राहा.
तर त्याला घ्या.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
हो, माझा बाबू.
कवर जाय.
चल ये.
मस्त केलं.
2 hour 30, 2 hour 30 minute.
Wow, good, माझ्या बाबूने छान केलं.
तिकडे जायचं आता त्यांना पुसाय.
दे, मी पुसते.
चाललं लवकर.
पुसाय पुसाय.
तोंडात पाणी गेलंय त्याला, दे दे, चूळ भरायला दे.
बॅनर उघडा.
दादा,
हा, एक मिनिट.
कशी वाटली स्विमिंग?
एक मिनिट.
कशी वाटली हो?
मस्त.
ए, त्याला गुळण्या करायला दे.
एक.
मस्त.
बघ सर काय म्हणताय. हो, खूप छान केलं खरंच.
एकदम मस्त केलं बाबा.
खूप छान. तुझे एफर्ट्स आहेत हो.
तिकडे तिकडे जायचं.
त्याला पुढून उभा राहा, पुढून उभा राहा.
ओम, इकडे पुढे.
ये पुढे.
आता कळलं तुला.
त्याच्याजवळ उभा राहायचं. तो कोण आहे?
बाबू, थोडा वर घे ना पियुष.
वर, डोक्याच्या वर.
पियू, माझा
नाव आलं पाहिजे त्याचं, नाव दिसू द्या, नाव दिसू द्या.
तुझ्याकडे.
थोडं पियुष, त्याचं नाव आलं पाहिजे. डोक्याच्या मागे गेलं. हा हो सर.
नमस्कार सर्वांना, प्रथम जय शिवराय. आज दिनांक 8/1/2026 रोजी आपण सर्वांनी पाहिलं की ओम कुणाल भंगाळे याने अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडिया हे 17 किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीरित्या पार केलेलं आहे. आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून मयेकर सर आलेले आहेत. तर आज त्यांनी किती वाजता स्टार्ट केला आणि हे किती तासात कंप्लीट केलेलं आहे ते ऑफिशियल टायमिंग त्याचं डिक्लेअर करतील. Sir please.
सर्वप्रथम ओम याचे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेतर्फे हार्दिक स्वागत. आणि त्यांनी हा प्रवास 2 तास 33 मिनटं आणि 40 सेकंदात पूर्ण केला.
तसेच आपल्या ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे ट्रॉफी हे नॅशनल प्लेअर आहेत long distance sea swimmer Jayesh Patil हे देतील आणि सर्टिफिकेट राज आणि साई हे दोघे इंटरनॅशनल प्लेअर आहेत, विंड सर्फर आहेत, रेकॉर्ड होल्डर आहेत, हे दोघेही त्याला सर्टिफिकेट देतील.
तसेच त्याचे प्रशिक्षक माने सर आणि रवी सर आणि इथे त्याचे आई वडील, त्यांचे नातेवाईक यांनी खूप मेहनत घेतलेली आहे त्याच्या मागे आणि त्यांनीसुद्धा. तर पुन्हा एकदा त्याला open water sea swimming association आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून शुभेच्छा आणि हे कार्यक्रम त्यांनी असेच करत राहो अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तू काय बघतेस त्याला? त्याची बहीण आहे, मोठी का छोटी?
मोठी.
मोठी बहीण. आणि किती मिनिटांनी मोठी असेल तुम्ही गेस करू शकताय काय?
एक मिनिट.
1 मिनिटांनी मोठी बहीण आहे. आणि काय त्याला तर बघून कसं वाटतं तुला?
चांगलं, खूपच चांगलं.
चांगलं वाटतंय? तू पण त्याच्या बाजूला उभी हवी होतीस विथ ट्रॉफी. कधी करशील?
आता मी शिकले की करेल, थोडीशी शिकली आहे.
तुझी इच्छा आहे?
हां.
हां, तुझं नाव?
क्रिशा.
क्रिशा. काय सांगशील, भावाने असा पराक्रम केलेला आहे, एवढे तास तो पाण्यामध्ये होता.
मी त्याला खूप बोलेल, कारण की तू खूप चांगलं केलं आहे, तर मी पुढच्या वेळी तुझ्यासारखं करेल तर आपल्या दोघांचं नाव येईल.
ओके, आणि दोघं सोबत करा.
हां, पुढच्या वेळी करेल.
करशील नक्की? तुला माझ्याकडून शुभेच्छा. ओके, तुझी इच्छा आहे ना, तू नक्की पूर्ण करशील.
हां. हो.
ओके, मस्त. भावाला तिने असा अचिव्हमेंट करताना बघितलं आहे, पाहिलं आहे, तर ती खूप आनंदी आहे ना. आणि रात्रभर ती देखील जागी होती, फक्त मधीत एक डुलकी मारलीस ना तुम्ही.
नाही.
<laughs> ओके, क्यूट आहे बघा ती. Thank you.
Welcome.
आणि कोच आहेत सर माने सर ना आपल्या समोर आहेत आणि बरेच स्टुडंट तुमच्या हातून घडत आहेत, असे पराक्रमी स्टुडंट तुम्ही घडवत आहेत. काय सांगाल ओमबद्दल?
ओमनं तर खूपच छान एक स्विमिंग इव्हेंट केलेला आहे आज.
हां,
त्याने प्रॅक्टिस मेन थंडीच्या महिन्यामध्ये चालू केलेलं आहे आणि थोडा नर्वस होता तो.
बरोबर.
त्याच्या आजोबांची इच्छा होती की मला माझा नातू समुद्रामध्ये इव्हेंट करू शकेल का?
हां हां,
मग आम्ही सांगितलं करेल. त्यानंतर ते 3-4 दिवसानंतर एक्सपायर झाले. थोडं मनामध्ये थोडं टेन्शन होतं, पण त्यातनं पण ओमने चांगलं केलं.
हो, चांगले केले. आणि कसं त्याचा डाईट कसा, टायमिंग कसा होता त्याचं सर्व काय? तुमची काय इच्छा होती, म्हणजे त्यांनी 2.5 तासामध्ये केला तर तुम्ही सॅटिस्फाय आहात काय, म्हणजे अजून कमी वेळात करू शकला असता?
सकाळी आम्ही 2.5 तासाचं आम्ही ते सांगितलेलं त्याला, 2.5 तासाच्या आतच आलं पाहिजे टायमिंग.
हां, बरोबर बरोबर.
बरं.
ओके सर, तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या हातून असेच पराक्रमी विद्यार्थी घडू दे हीच इच्छा आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद sir. आपले समोर ओमचे आजी आजोबा आहेत आणि मस्त ते दोघे मॅचिंग करून आले आहेत बघा. ठरवून आलेत का अचानक झाला?
अचानक अचानक.
अचानक झाला. आजोबा आहेत. आजोबा जेव्हा तो गेटवेला पोचत होता, काहीच मिनटं बाकी होतं, तेव्हा तुमचा आवाज ओरडत होता, त्याच्यासोबत डोळ्यातून अश्रूसुद्धा येत होते. काय सांगाल त्या क्षणाबद्दल, कसं वाटतं आता तुम्हाला?
मला एकदम थ्रिल वाटलं, कारण आमचं गाव जळगाव, आमच्या गावाच्या जवळपास असा समुद्र नाही आणि त्या समुद्रामध्ये माझ्या नातू 17 किलोमीटर जो स्विमिंग केलं, मला इम्प्रेसिव्ह वाटलं.
बरोबर.
म्हणजे मी माझ्या भावना सांगू शकत नाही.
आई, तुमचं नाव?
माझं नाव सुलभा.
काय सांगाल, तुमच्या नातवाने असा पराक्रम केलाय?
नाही, मला आता एकदम अभिमान वाटतोय त्याचा, पण खूपच थ्रिलिंग होतं, म्हणजे वाटलंच नव्हतं की एवढं तो अचीव करू शकेल म्हणून.
आणि स्टार्टिंगला तुम्हाला जेव्हा समजलं का आता याला मुलगी तुमची जी समुद्रात उतरवणार आहे किंवा काय, तेव्हा तुमच्या मनामध्ये काय होतं? भीती होती?
नाही, त्याचं डोंबिवलीला जे काय प्रॅक्टिस चालू होते त्यामुळे आम्हाला थोडा कॉन्फिडन्स होता त्याच्याबद्दल की हा नक्की करू शकेल म्हणून. पण समुद्रामध्ये थोडंसं भीतीदायक वाटत होतं सुरुवातीला.
आता भीती
आता गेली, कारण त्याने उरणला जी काय प्रॅक्टिस केली ना 3-4 वेळेला सेशनला, त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल आत्मविश्वास वाटत होता.
ओके, आता पुढच्या इव्हेंटला तयार आहात ना तुम्ही?
नक्की नक्की.
ओके, शुभेच्छा.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
खूप छान दिसताय तुम्ही एकत्र. <laughs> फायनली इव्हेंट पूर्ण केल्या मुलांनी. आता काय, आता सध्या मनामध्ये काय चाललंय?
खूप चांगली फिलिंग आहे. म्हणजे हा वेळ खरंच मी एक्सपेक्ट केला नव्हता, पण त्याने करून दाखवलं. जो तो खरंच पॉझिटिव्ह होता की मी करेल एवढ्या कमी वेळात, पण त्याने खरंच करून दाखवलं. म्हणजे मला खूप प्राऊड फील होतंय की खरंच मीही घेतलेली मेहनत आणि त्याने घेतलेली मेहनत आज झाली सफल.
ओके, आणि त्यांची अजून एक इच्छा होती की ते दोघाही, कारण का ते ट्विन्स आहेत, दोघाही इव्हेंट सोबत करायला पाहिजे होता. पण तुझा काय विचार आहे, तू कधी करणार सोबत इव्हेंट?
तेव्हा मी पूर्ण शिकेल, एकदा इव्हेंट करेल, मग नंतर करेल सोबत.
करशील ना? ओके. आणि वडिलांचा स्वप्न मुलांनी पूर्ण केला, कसं वाटतंय?
फार छान वाटतंय, फार प्राऊड फील होतंय.
आणि फायनली तुला कसं वाटतंय आता?
छान वाटतंय मला.
वाटतंय ना एकदम. आता पुढचा इव्हेंट कुठला करणार आहेस?
India to Sri Lanka.
India to Sri Lanka म्हणजे बॉर्डर ना?
हा.
ओके, इंडिया टू श्रीलंका करायचा प्लॅन मध्ये येतो. तुला त्याच्यासाठी शुभेच्छा माझ्याकडून.
माझी आजोबांची इच्छा होती, पण ती मी पूर्ण केली.
केलीस पूर्ण? ओके, शुभेच्छा तुला माझ्याकडून. ओके. हा, तर मित्रांनो 2.5 तासामध्ये आपल्या ओमनी 17 किलोमीटरचा सागरी प्रवास Atal Setu to gateway of इंडियाचा पूर्ण केला. सर्व काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. थंडी भरपूर होती, अचानक थंडी पडली, तुम्हाला देखील माहिती असेल, जाणवत असेल. तो सर्व काय प्रवास दाखवला. 8 वय वर्ष 8 आणि मोबाईलच्या आणि कुठल्याच वाईट गोष्टीच्या आहारी न जाताना स्विमिंगकडं लक्ष देऊन त्याने हा पूर्ण केलेला आहे सर्व इव्हेंट. आणि माझ्यासोबत राज आहे. ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे, तर राजकडून जाणून घेऊया. राज, किती वर्षाचा असताना तू पहिला इव्हेंट केला होतास?
मी माझा first event Vashi to gateway of India होता, 26 किलोमीटरचा. तो मी 9 वर्षाचा असताना पहिला इव्हेंट स्विम केला होता 9 एप्रिल रोजी. त्याला मला लागले होते 6 तास 21 मिनिटं आणि 24 सेकंद.
किती तासाचा बोलला, किती किलोमीटरचा प्रवास बोललास?
26 किमीचा तो.
26 किलोमीटरचा सागरी प्रवास त्यांनी तेव्हा पूर्ण केला होता वयाच्या 9व्या वर्षी. पण तेव्हा मी युट्यूबर किंवा इंस्टाग्रामवर नव्हतो, त्याच्यामुळे नाही तर त्याला पण <laughs> त्याची पण व्हिडिओ काढली असती. आता आता तो मोठा झालाय भरपूर. तर चला ब्लॉग एंड करूया. अशाच पराक्रमी आपल्या आजूबाजूला असतात, पण कधी कधी आपलं लक्ष जात नाही. याच्या नावावर पण बरेच रेकॉर्ड आहेत आणि बरेच त्यांनी इव्हेंट केलेले आहेत कंटिन्यू. म्हणजे तो इव्हेंट मला सांगितलेलंच बघ काय, Mora jetty to gateway, gateway to
Mora return swim केला होता, मोरा टू गेटवे आणि गेटवेला टच करून मोराला रिटर्न परत गेलो होतो.
हा, तो त्याचा 9 डेजचा टोटल काहीतरी हे होता ना म्हणजे?
हो, एका महिन्यात 8 चॅनल स्विम करणारा मी भारतातला पहिला मुलगा आहे, सर्वात लहान मुलगा आहे. अजूनही तो जो रेकॉर्ड आहे तो तसंच कायम आहे. माझी इच्छा आहे की कोणीतरी स्विमर यावा त्याच वयाचं, त्याच स्पिरिटनी आणि तो रेकॉर्ड मोडावा.
आणि तो जर आपल्या दांड्यावरला किंवा आपल्या उरण मधला असेल तर त्याला अजून आनंद होईल आणि महाराष्ट्रामधला असेल तर अजून त्याला भारी वाटेल. बरोबर बोललो ना?
बरोबर.
ओके, चल तुला देखील शुभेच्छा. पुढचा भरपूर प्रवास बाकी आहे अजून.
धन्यवाद.
व्लॉग एंड करा. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. जय शिवराय.
जय शिवराय.